मागील 4 वर्षांपासून ठप्प असलेल्या दापोली नगरपंचायतीच्या कारभाराला आता नव्याने गती आली आहे. नगराध्यक्ष पदाचा कारभार स्वीकारल्यानंतर नूतन नगराध्यक्षा सौ कृपाताई घाग यांनी सर्वप्रथम शहर स्वच्छतेला प्राधान्य दिलं असून आता रात्रीच्या वेळी देखील शहराची स्वच्छता होत असताना पाहायला मिळते. शहरासाठी असलेले प्रशस्त डम्पिंग ग्राउंड देखील आता मोकळा श्वास घेऊ लागले. इथे असलेले कचऱ्याचे भले मोठे डोंगर आता मोकळे होत आहेत. कचऱ्याची वर्गवारी होते, त्यातून प्लास्टिक वेगळं केलं जाते, त्यावर प्रक्रिया करण्याचे प्रकल्प पुढल्या काही दिवसातच कार्यान्वित होतील अशी माहिती देखील नगराध्यक्षा कृपा घाग यांच्याकडून दिली जाते. या सर्व कामात नगरपंचायतीच्या स्वच्छता आणि आरोग्य सभापती सौ जया साळवी यांची समर्थ साथ कृपाताईंना मिळते. नगराध्यक्षा कृपाताई घाग यांनी अत्यंत काटेकोर नियोजनाने प्राधान्याने हाती घेतलेल्या या स्वच्छतेच्या कामात शहरातील नागरिकांचा प्रत्यक्ष सहभाग वाढावा यासाठी स्वच्छता आणि आरोग्य समितीच्या सभापती सौ जया साळवी काम करतायत. नागरिकांनी जबाबदारीने आणि कर्तव्य भावनेतून शहर स्वच्छतेच्या कामात योगदान द्यावं अशी अपेक्षा व्यक्त करताना स्वच्छतेच्या कामात चालढकल केल्यास दंडात्मक कारवाईचा कठोर निर्णय नगरपंचायतीला घ्यावा लागेल असा प्रेमळ इशारा देखील त्यांनी दिलाय.
नमस्कार. आज दापोलीकरांसाठी एक महत्त्वाचा विषय म्हणजे सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा आणि आरोग्याचा विषय सगळ्यांसमोर घेऊन आलेली आहे. तो विषय असा आहे की दापोलीची जी अस्वच्छता आहे या संदर्भात आपण एक पाऊल पुढे टाकलं पाहिजे. दापोली स्वच्छ व सुंदर करण्यासाठी तुम्हा सगळ्या नागरिकांची दापोली नगरपंचायतला खूप गरज आहे. दापोली नगरपंचायत कितीही स्वच्छता केली तरी नागरिकांचं सहकार्य न मिळाल्यामुळे कचरा नाल्यात टाकला जातोय, रस्त्यात टाकला जातोय, गटारात टाकला जातोय आणि त्यामुळे दुर्गंधी पसरते. ही दुर्गंधी कुठेतरी थांबवण्यासाठी आज दापोली नगरपंचायतीला एक कठोर पाऊल उचलायला लागलेलं आहे. ते कठोर पाऊल म्हणजे आपल्याच नागरिकांकडून कचरा टाकताना कोण आढळलं तर त्याच्याकडून 1000 रुपयाची दंडात्मक कारवाई केली जाते, 1000 रुपये वसूल केले जात आहेत आणि दापोली खूप दुर्गंधी अस्वच्छ दिसते. तर त्यामुळे आपण प्रत्येकाने एक पाऊल पुढे जाऊन दापोलीत कोणी कचरा टाकत असेल तर त्याचा फोटो व्हिडिओ नगरपंचायतकडे पाठवावा. कोण टाकत असेल तर त्याला ते कचरा गाडीतच टाकायला सांगावं, ओला सुका कचरा वेगळा द्यायला सांगावा. जे जे दापोली नगरपंचायतमधून आपल्याला स्वच्छतेच्या संदर्भात ज्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण सगळ्या करण्याचा आता प्रयत्न करतोय. डम्पिंग ग्राउंडचाही कचरा आता आपण स्वच्छ करण्याचा प्रयत्न करतोय आणि विविध असे स्वच्छ म्हणजे पण आयुष्यातला सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे स्वच्छता. दापोली जर स्वच्छ नसेल तर ह्या बाकी सगळ्या गोष्टी करून ती दापोली सुंदर दिसणार नाही. तर त्यामुळे नागरिकांनी पहिलं स्वच्छतेकडे लक्ष देऊया आणि तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याची अपेक्षा आहे. प्रत्येक नागरिकाने, संस्थेने, व्यापारी संघटनेने जर आपल्याला सहकार्य केलं तर आपण लवकरात लवकर दापोली स्वच्छ करू.
शहरात स्वच्छतेच्या कामांना वेग आल्यापासून नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण पाहायला मिळतंय. अस्वच्छता आणि दुर्गंधीमुळे मागील काही महिन्यांपासून निर्माण झालेल्या आरोग्यविषयक समस्यांना देखील आता आळा बसतोय. काहीशा आर्थिक संकटात सापडलेल्या आपल्या नगरपंचायतीला या संकटातून बाहेर काढण्याचं आव्हान नगराध्यक्षा कृपाताई घाग यांनी स्वीकारल्याचं पाहायला मिळतंय. या संकटाचा सामना करताना आपली पहिली लढाई ही शहराच्या अस्वच्छतेचीच आहे असं त्या मानतात. त्यामुळे साहजिकच शहर स्वच्छतेला प्राधान्य देताना नगराध्यक्षा कृपाताई घाग आणि स्वच्छता आणि आरोग्य समितीच्या सभापती सौ जया साळवी यांच्याकडून काही कठोर कारवाईचे निर्णय खरंच घेतले जातात का हे पाहणं विशेष महत्वाचं ठरणार आहे. Prashant Kamble, dnanews, Dapoli.